कवितेचं शीर्षक कोणे ऐके काळी. कोणे एकेकाळी लोक समाधानात राहायचे, कोणे एकेकाळी लोक समाधानात राहायचे, दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे. मध्यम होता व्यापार अन उत्तम होती शेती, मध्यम होता व्यापार अन उत्तम होती शेती, प्रदूषण नव्हते म्हणून कसदार काळी माती. अपार मेहनतीनं शेतात पिकत माणिक मोती, अपार मेहनतीनं शेतात पिकत माणिक मोती, श्रीमंती नव्हती तरी सुबत्ता मात्र होती. आनंदानं उत्साहानं सण साजरे व्हायचे, आनंदानं उत्साहानं सण साजरे व्हायचे, दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे. मोठ्या घराभोवती असत वृक्ष वेली फुले, मोठ्या घराभोवती असत वृक्ष वेली फुले, आजी आजोबांच्या मायेत वाढत होती मुले. आत्या काका काकी प्रेमाची सावली धरती, गुण्या गोविंदानं सारी एकत्रच नांदती. सख्खे चुलत भेद नव्हता, सख्खे चुलत भेद नव्हता, सलोख्यानं राहायचे, दिवे लागणीस म्हणे इथे शुभम करोती व्हायचे. गेले ते दिवस काळ बदलत गेला जसा, गेले ते दिवस काळ बदलत गेला जसा, स्वतंत्र संसार आता वाटू लागला हवासा. पैसा झाला मोठा नि बदलून गेले जीवन, पिझ्झा आणि बर्गर खाऊन साजरे होतात सण. पाळणा घरात सरून जाते दिवे लागणीची वेळ, पाळणा घरात सरून जाते दिवे लागणीची वेळ, कसा साधायचा सांगा बरं मग शुभम करोतीचा मेळ. धन्यवाद.